निसर्गसंपन्न कर्जत तालुक्यात अनेक ठिकाणी बेसुमार वृक्षतोड सुरू आहे. मात्र वनाधिकारी या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करत आहेत. तालुक्यातील मोठ्या प्रमाणात जंगल भाग असलेल्या खांडस, ओलमन, बोरगाव, वारे, कशेळे येथील खाजगी आणि वन विभागाच्या जमिनीवरील वृक्षांची ही तोड केली जात आहे. त्यातील काही क्षेत्रांचे परवानगी घेऊन अवैधरित्या अधिक क्षेत्रातील झाडे तोडली जात आहेत. मागील काही दिवसांपासून कशेळे परिसरात मोठ्या प्रमाणात जंगलतोड झाल्याचे दिसून येते. त्यातील कशेळे भागातून पाथरज रस्त्याने जात असताना किकवी गावाच्या हद्दीत असंख्य एकर जमिनीमधून जुनी झाडे तोडण्यात आली. ही झाडे तोडण्यासाठी वन विभागाच्या माध्यमातून परवानगी देण्यात आली होती. मात्र वन विभागाच्या आशीर्वादाने तेथे 3 पट झाडे तोडण्यात आली. दरम्यान त्या ठिकाणी बेसुमार झाडांची तोड अवैधरित्या झाल्यानंतर वन विभागाकडून ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे परवानगीपेक्षा 3 ते 4 पट जमिनीवरील झाडांनाही अवैधरित्या तोड करणाऱ्या ठेकेदारांचा लायसन रद्द करण्याची आणि वन अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची मागणी मनसेच्या कार्यकर्त्या भारती कांबळे यांकडून रायगड जिल्ह्याचे उपवन अधिकारी यांकडे करण्यात आली. कशेळे खांडस रस्त्यावर अकॅडमी ऑफ डेव्हलपमेंट सायन्स समोर किकवी गावातील शेतकऱ्यांची जमीन आहे. त्या जमिनीवर 30 ते 40 वर्ष जुनी झाडे असून ती सर्व झाडे तोडण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांनी वन विभागाकडे संपर्क साधला. जमिनीमधील जुनी झाडे तोडण्यासाठी वन विभागाच्या परवानगीचे पासेस संबंधित शेतकऱ्याने जंगलातील झाडांची तोड करणाऱ्या ठेकेदाराला दिली. मात्र त्या ठेकेदाराने परवानगी असलेल्या जमिनीतील आणि आजूबाजूच्या जमिनीतील झाडे तोडली. तेथे त्या ठेकेदाराने तब्बल 7 एकर जमिनीमधील झाडांची तोड करून मोठा गैरव्यवहार केला. हा सर्व प्रकार जानेवारी फेब्रुवारी महिन्यात सुरू होता आणि त्यावेळी आजूबाजूच्या शेतकऱ्यांना आपल्या जमिनीमधील झाडे तोडली असल्याबद्दल कोणतीही माहिती मिळाली नाही. मात्र कशेळे परिसरात मोठ्या प्रमाणात जंगलतोड करण्यात आल्याच्या बातम्या विविध वृत्तपत्रांतून प्रसिद्ध झाल्या. त्यानंतर किकवी गावातील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीतील झाडे आहेत की नाहीत याची पाहणी केली. त्यावेळी आपल्या जमिनीत असलेली झाडे देखील कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता तोडण्यात आली असल्याने निष्पन्न झाले. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी वन विभागाकडे धाव घेतली. त्यावेळी वन विभागाने ओसवाल नामक शेतकऱ्याच्या जमिनीवरील झाडे तोडण्याची परवानगी दिली असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडे कशी तोडली गेली असा प्रश्न उपस्थित झाला. मात्र गेल्या 3 महिन्यात कोणत्याही अधिकाऱ्यांवर कारवाई वन विभागाच्या वरिष्ठ कार्यालयाने केली नाही. तसेच वन विभागाकडून संबंधित ठेकेदारावर देखील कोणतीही कारवाई झाली नाही. त्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला कार्यकर्त्या भारती कांबळे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांना किकवी येथील जमिनीमधील अतिरिक्त जंगलांची अवैधरित्या तोड केल्याबद्दल जिल्हा उपवन अधिकारी यांना पत्र देऊन संबंधित जंगल ठेकेदार याचा परवाना रद्द करण्याची मागणी केली, तर वन अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्याची देखील मागणी केली.
आमच्या विभागाने 5.5 एकर जमिनीवरील झाडे तोडण्याची परवानगी शेतकऱ्यांना दिली होती. त्या व्यतिरिक्त अतिरिक्त जमिनीवरील झाडे तोडली असल्यास आम्ही खात्री करून कारवाई करण्याचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाला सादर करू, असे काळूराम लांगी वनपाल यांनी यावेळी सांगितले.